पक्षाचा चेहरा म्हणून तुम्ही सातत्याने जेव्हा माध्यमावर होता, जसं तुम्ही म्हणालात की आदरणीय पवार साहेबांनी तुम्हाला कधीही टोकलं नाही की हे स्टेटमेंट तुम्ही का केलं किंवा का केलं नाही, या पद्धतीने पवार साहेब केंद्रीय राजकारणात सक्रिय असताना बऱ्यापैकी राज्याची धुरा ही अजितदादांकडे होती. मग यावेळी कधी पक्षाची भूमिका मांडताना कधी कॉन्फ्लिक्टचा विषय आला नाही?
उलट मला वाटतं की दादोजी कोंडदेवच्या वेळेस सर्वात जास्त त्यांचा पाठराखण पाठराखण मी केली.
हम्म.
जेव्हा त्यांच्यावरती आरोप झाले की त्यांनी तो पुतळा कापला बिपला, तेव्हा मी समोर त्यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही हे करू नका, मी स्वतः जातोय सगळ्या वादविवादांना. म्हटलं याच्यावरती एक पुरके साहेबांनी समिती बसवली होती, त्या समितीचा निर्णय होता, त्यांनी सगळे हिस्टॉरिकल डॉक्युमेंट्स चेक केले, सगळे पत्रव्यवहार चेक केले आणि ते ह्या निर्णयावर आले की दादोजी कोंडदेव हा गुरु नाही. म्हटलं त्याच्यामुळे हिस्टॉरिकल रेफरन्सेस आहेत त्याच्यावरती, आपल्याला काय आपण काय घ्यायचं कारण नाही. किंबहुना त्यांच्यावरती जेव्हा जेव्हा आरोप झाले, सत्तर कोटीचा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार, सर्वात जास्त बाजू, आज सांगतो, सर्वात जास्त बाजू जर कोणी घेतली असेल टीव्हीवर, मी घेतली आहे.
हम्म.
आणि मी हे पुराव्यासकट दाखवून दिलं होतं की एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र स्थापन झाल्यानंतर दोन हजार दहा पर्यंत झालेला खर्च सत्तर हजार कोटी आहे, तो काय पाच वर्षातला खर्च नाही. आणि त्याच्यातलं पेमेंट हे जवळजवळ चौतीस ते पस्तीस हजार कोटी रुपये होतं पेमेंट, म्हणजे अधिकाऱ्यांचे पगार हे ते सगळं बोलून दाखवलेलं आहे. एकदा नितीन गडकरींची फाईल त्यांनी लवकर सही केली, एक आरोप झाला, ते काय त्यांचं ते पूर्ती जे होतं ते, तर मी टीव्हीवर सहज बोलताना म्हटलं तीन दिवस अजित पवार विचारलं पाहिजे म्हटलं त्यांना जाऊन, तीन दिवस म्हणजे उशीर केला अजितदादांनी, तीन मिनिटात सही करणारा माणूस आहे तो, हे एवढं कसं काय उशीर झाला? एव्हरीबडी वॉज शॉक्ड, अरे हा काय बोलतोय. मला माहिती आहे ना अजितदादा सही करताना असं जो ते एकदा ठोक इथे घेतलं की घेतलं.